महाराष्ट्राच्या बाहेर राहून इतर राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा पारंपरिक लुकमध्ये तयार होण्याचा आनंद ना काहीसा वेगळाच असतो. तर आज आमच्या युनिटमध्ये होता फॅमिली वेलफेअर आणि त्यासाठी मला ना आपल्या महाराष्ट्रीयन लुकमध्ये तयार होऊन जायचं होतं आणि इतरही कार्यक्रम आहेत आज तिथं, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे, अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आज मी तुम्हाला आमच्या युनिटमध्ये जे जे काही कार्यक्रम झाले होते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज मी ना त्यासाठी जिथं ही साडी वगैरे प्रेस करून घेते, मी पैठणी नेसून जाणार आहे. माझ्याकडे नऊवारी साडी देखील आहे, पण ती ना दोन तीनदा नेसली गेली आणि दोन तीनदा तिचे प्राईस देखील मला मिळालेले आहेत. म्हटलं मग तोच तो लुक क्रिएट करण्यापेक्षा आपण यावेळेस थोडं वेगळं प्रेझेंट होऊया. तर त्यासाठी ना मी इथं छान अशी ही पैठणी काढलेली आहे. हिला आता प्रेस करून घेते, कारण दोनदा मी ऑलरेडी ही नेसली होती, तर धुतली आणि त्यानंतर मग तिला प्रेस लागतेच, त्यामुळे मग मी आता इथं पहिले साडीला प्रेस करून घेते. आणि साडीला प्रेस करायला ना भरपूर असा वेळ लागतो, तर त्यामुळे इथं मी आता जरा लवकरच प्रेस करून घेते. त्यानंतर मग पुढची कामं करणार आणि दुपारी जेव्हा मी रेडी होणार ना तेव्हा मी ब्लॉग शूट करणार आहे, कारण पूर्ण दिवसाचा जर ब्लॉग शूट करायचं म्हटलं तर भरपूर असा लाँग व्हिडिओ होईल आणि फक्त मला वे-, फॅमिली वेलफेअरच दाखवायचं आहे, त्यामुळे मी फक्त तेवढंच, अ, शूट करणार आहे. तर हे बघा, साडी प्रेस करण्याच्या नादात मी किशूला घ्यायला जायचं विसरली होती, तर त्यामुळे इथं तो रुसला आहे आणि हे बघा कसे नाटकं त्याची चालू आहेत, तर त्याला मी सॉरी बोलते इथं. त्यानंतर हे बघा प्रेस झालेली आहे माझी इथं साडी. आता लगेच मी तुम्हाला भेटते इकडे दुपारी. तर जेवण वगैरे झालं, अ, पावणे चार वाजता गाडी येणार होती, तर तीन वाजेला मी इथं रेडी व्हायला सुरुवात केली. तर इथं मी छान अशी ही पैठणी नेसून घेतली, खूप छान दिसते ही आणि मी दोन तीनदा नेसलेली आहे, तुम्ही माझ्या इतर व्हिडिओमध्ये देखील पाहिलेलं असेल. तर मी सिंपल अशी रेडी झालेली आहे, मला जास्त मेकअप वगैरे नाही जमत, जेवढा जमतो मी तेवढाच करते आणि मला जास्त ना मेकअपही आवडत नाही, अगदी नॉर्मल मेकअप मी करत असते. तर इथं मी आता रेडी झालेली आहे, फक्त झुमके वगैरे घालायचे राहिलेले होते ते घालून घेतले आणि सिंपल अशी मी हेअरस्टाईल केलेली आहे. फक्त मोठे झुमके घातल्यामुळे ना खूप छान असा लुक दिसतो. तर हे बघा पूर्ण मेकअप झालेला होता, फक्त कानातले घालायचे राहिले होते, ते घातल्यानंतर लगेचच लुक चेंज झाला. आपण कुठलाही जर मेकअप करतो ना तर त्यावर थोडा म्हणजे, असं पैठणी वगैरे नेसतो तर त्यावर असे मोठे मोठे कानातले घातले तर छान वाटतो लुक. तर मी नेहमी ना हेच कानातले घालते, कारण माझे हे फेवरेट कानातले आहेत. तर ते घातले. त्यानंतर नथ घातली आणि यांना मी विचारते की मी कशी दिसते असं, कारण पूर्ण जो पण लुक मी तयार केला होता ना यांना विचारून विचारून म्हणजे कसं दिसतंय, कुठलं चांगलं दिसतंय, तर ते विचारूनच मी केलेलं. तर आता मी इथं बांगड्या वगैरे देखील घालून घेते. आणि माझ्याकडे ना इथं आता हिरव्या बांगड्या आहेत ना भरपूर अशा कमी झाल्या आहेत, एक एक दोन दोन फुटत फुटत अगदी म्हणजे सहा सहा एका हातात घालायला राहिलेल्या होत्या. आणि आपल्या महाराष्ट्रीयन लुकला ना जरा जास्त बांगड्या घातल्या की तरच छान दिसतो, पण आता माझ्याकडे नव्हत्या. आणि याच्यात पण ना लहान मोठ्या बांगड्या होत्या, बाकीच्या घुसत देखील नव्हत्या, मी तशाच त्या घातल्या. आणि त्यानंतर हे बघा आता इथं ना मी ही ठुशी घालून पाहते. मला म्हणजे घालू वाटत नव्हती जास्त, असं म्हणजे ओव्हर वाटेल असं मला वाटत होतं, पण मी यांना विचारलं तर हे बोलले छान वाटतंय, राहू दे. तर त्यामुळे मग मी ही राहू दिली होती. मला तर नव्हती एवढी आवडत. नंतर मग जेव्हा सगळेजण बोलले तिकडे गेल्यानंतर पण वेलफेअरमध्ये की छान दिसतंय, तेव्हा मला म्हणजे जरा बरं वाटलं की चला जास्त ओव्हर वाटत नाही, कारण माझ्यापेक्षा पण बायका भरपूर असे दागिने वगैरे घालून आलेले होत्या. माझ्याकडे भरपूर असं म्हणजे सामान आहे आपल्या महाराष्ट्रीयन लुकचा, तर मी पूर्ण तर नाही घातला होता, कमरबंद वगैरे देखील आहे, पण मला जास्त असं ओव्हर नाही आवडत. भरपूर बायका तसं म्हणजे लावून आलेल्या होत्या. तर त्यानंतर हे बघा इथं लास्टला मी नेलपेंट वगैरे लावली, थोडा वेळ होता म्हणून. आणि त्यानंतर निघालो इकडे. बस आलेली होती, हॉर्न आवाज येत होता, त्यामुळे मग पटकन निघालो गडबडीत अगदी. त्यानंतर आलो इकडे बसमध्ये, तर आदित्यने शीट घेऊन ठेवलेलं होतं, पुढचं शीट त्याने घेतलं होतं, तर तिथं मी बसली आणि भरपूर अशा बायका यायच्या राहिल्या होत्या. मला असं वाटलं मीच लेट झाली. त्यानंतर इकडे आलो आम्ही आमच्या वेलफेअर सेंटरला. तर इथं हे बघा भरपूर बायका आलेल्या आहेत. कोणी हेअरस्टाईलमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, कोणी मेहंदीमध्ये आणि कोणी आपल्या पारंपरिक लुकमध्ये. पारंपरिक लुकमध्ये तर सगळ्यांनाच रेडी व्हायला सांगितलेलं होतं, पण सगळ्या बायका रेडी नाही झाल्या. तर हे बघा इथं सगळ्या मेहंदी काढणाऱ्या बाया आणि पारंपरिक लुकवाल्या बाया बसलेल्या होत्या. तर माझ्याही हातावर आपल्या महाराष्ट्राच्या एक ताई आहेत, त्या हातावर माझ्या मेहंदी काढणार होत्या, त्यांनी मेहंदीमध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं. आणि मी आपल्या ट्रॅडिशनल लुकमध्ये तर तीन चार असे हे हे होते, तर त्यामध्ये प्रत्येकाने पार्टिसिपेट केलेलं होतं. भरपूर अशा बायका होत्या. तर हे बघा इथं आता ना मेहंदीचं जे कॉम्पिटिशन होतं ते सुरू झालेलं होतं. आणि ह्या ताईंनी ना खूप छान मेहंदी काढली होती. अर्धा तास दिला गेला होता आणि अर्धा तासामध्ये खूप छान मागे आणि पुढे हात भरून मेहंदी ताईंनी काढली होती. तर त्यांना देखील दुसरा नंबर मिळाला होता. आणि त्यानंतर ना इकडे या बाकीच्या बायका गेल्या होत्या हेअरस्टाईलसाठी, ज्यांनी छान छान अशी हेअरस्टाईल केलेली होती त्यांनी पार्टिसिपेट केलेलं होतं. आणि मी ट्रॅडिशनल लुकमध्ये. तर त्यानंतर आता आम्ही इकडे जातो आहे म्हणजे ट्रॅडिशनल लुकसाठी आणि मेहंदी दाखवण्यासाठी. तर मी ना पैठणी घातली होती आणि आपल्या एक महाराष्ट्राच्या ताई आहेत त्यांनी नऊवारी साडी घातलेली होती. म्हणजे त्यांनी सव्वा सहावारी साडीचीच नऊवारी घातलेली होती, पण त्यांचा काही नंबर वगैरे दिला नाही. पण मी पैठणी वगैरे घातली होती तरीसुद्धा मला नंबर दिला होता. मग तर मला ना दुसरा नंबर दिलेला. मी जास्त म्हणजे हे नाही केलं, फक्त आपल्या जो म्हणजे आपला पारंपरिक लुक आहे ना त्याबद्दल थोडीशी माहिती सांगितली आणि त्यावरूनच म्हणजे नंबर दिलेला. एक बंगाली दिदीचा पहिला नंबर दिला होता, माझा दुसरा, आणि ओडिसा साईडची होती ना तिचा तिसरा दिलेला होता. असे तीन तीन प्रत्येक याच्यामध्ये तीन तीन नंबर काढले गेलेले होते. मेहंदीमध्ये तीन, हेअरस्टाईलमध्ये तीन आणि ट्रेडिशनल लुकमध्ये तीन. तर हे बघा इथं गिफ्ट वगैरे मिळालं. दुसरा क्रमांक आला होता, तर ते काही शूट वगैरे केलं नाही, कारण तिकडे मॅडम वगैरे असतात, म्हणजे चांगलं नाही वाटत. त्यानंतर इकडे आता आम्ही बसलेलो आहेत आणि लगेचच इकडे ना हे कार्यक्रम संपले की नाश्ता वगैरे असतो. मी भरपूरदा वेलफेअरचा ब्लॉग शेअर केलेला आहे चॅनलवर, तुम्हाला मी ते प्रत्येक म्हणजे दाखवलं आहे, प्रत्येक वेळेस सेमच असतं. तर इथं ना ब्रेड पकोडा, मेंदूवडा आणि जिलेबी वगैरे होती, ते खाल्लं. बराच असा अंधार पडत आलेला होता आणि त्यानंतर आलो आम्ही आता इकडे घरी. तर घरी यायला अजून दहा पंधरा मिनटं लवकर आली असती, पण बायका बाहेर बसून गप्पा मारत होत्या, मी देखील तिथंच थांबली होती. आणि त्यानंतर इकडे आलो घरी आणि गिफ्ट मला मिळालेलं आहे, पण मुलांचा आनंद बघा, त्यांचं असं होतं की कधी एकदाचं घरी पोचतो आणि कधी आम्ही ते गिफ्ट खोलतो. तर इथं घरी आल्या आल्या लगेचच मुलं गिफ्ट खोलायला रेडी झालेले आहेत. तर हे बघा त्याच्यावर लिहिलेलं देखील आहे, ट्रॅडिशनल लुकचं वेगळं होतं, मेहंदीचं वेगळं होतं, जे जे लिहिलेलं होतं त्या पद्धतीने त्यांनी ती गिफ्ट दिली होती. आणि मला ना मागच्या वेळेस सेम असंच गिफ्ट भेटलेलं आहे, त्याचा देखील मी ब्लॉग म्हणजे शेअर केलेला आहे. त्यामध्ये ना लेमन सेट होता आणि यामध्ये आता थोडं वेगळं आहे, तुम्हाला पुढे दिसेनच, म्हणजे से थोडं थोडं सेमच आहे, काचेचेच आहेत पण थोडं वेगळं आहे. तर हे बघा इथं आदित्य खोलतोय आणि किशू पण खोलतोय. तर हे जेव्हा गिफ्ट खोललं ना तर आदित्यला आवडलं. तर मागच्या वेळेस पण तो मला बोलला, मम्मी हे कोणाला बड्डेमध्ये गिफ्ट द्यायचं नाही, कारण मी काय करते ना, इथं जर कोणाचा बड्डे वगैरे असला ना तर हे गिफ्ट असे पण पडून राहतात घरात, तर मग मी त्यांना देऊन टाकते. तर आदित्य बोलला, मम्मी हे पण कोणाला द्यायचं नाही, हे तरी ठेव आता आपल्या घरासाठी, असं तो मला बोलला. त्यामुळे मग मी हे गिफ्ट काही कोणाला देणार नाही. तर इथं होता मिठाईचा सेट, म्हणजे एक मोठं बाऊल आणि चार छोट्या छोट्या वाट्या, जे तुम्हाला याच्यावर दिसतंय ना गत्त्यावर, त्याच पद्धतीचं आहे. मध्ये पण मी खोलून दाखवते. तर हे बघा अगदी छान आहे. तर वरती चारच वाट्या दिसत होत्या, पण आतमध्ये सहा वाट्या निघाल्या आणि एक मोठं बाऊल निघालेलं आहे. तर याच्यामध्ये खीर वगैरे ठेवून आपण म्हणजे खीरचा सेट, मिठाईचा सेट वगैरे असा आपण याला बोलू शकतो. तर हे बघा क्वालिटी पण छान होती, मला पण आवडलं गिफ्ट. आणि नेहमी जेही गिफ्ट भेटलं ना मी ते म्हणते की हो छानच आहे, कारण आपण नावं ठेवण्यापेक्षा जे भेटलं ना त्यातच समाधानी राहायला पाहिजे. नाही तर इतर बायकांना असं वाटतं की काय हे गिफ्ट दिलं आपण काय हे खरेदी करू शकत नाही का, पण तसं नसतं. आपल्यामध्ये काय कला आहे किंवा आपण काय करू शकतो तो एक आपल्याला अनुभव मिळतो आणि आपण काहीतरी केलं आणि त्याचं आपल्याला गिफ्ट भेटलं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे गिफ्ट छोटं असो की मोठं, पण ते भेटलं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. तर हे बघा त्यानंतर गिफ्ट वगैरे खोलल्यानंतर हा जो काही माझा पसारा पडलेला होता ना, मी रेडी होऊन गेली होती, तो जसाच्या तसा होता, तो मी आता पटकन आवरून घेते. साडी वगैरे चेंज केली, कारण साडीमध्ये ना खूप असं इरिटेट झाल्यासारखं झालं होतं. पटापट मी आता इथला पसारा वगैरे आवरून घेणार आणि मग पुढचा स्वयंपाक करणार, कारण कुठेही जा एका लेडीजला स्वयंपाक कधीच सुटत नसतो. घरातली जी काही कामं आहेत ती पूर्ण करायची तरच बाहेर जायचं आणि बाहेरून आल्यावर देखील जी घरातली कामं आहेत ती करावीच लागतात. तर पटकन मी आता इथला हा सगळा पसारा आवरून घेणार आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करणार आहे. तर असं आजचा आमच्या फॅमिली वेलफेअरचा हा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.